तर महाराष्ट्रामध्ये हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलंय. अशातच भोजपुरी अभिनेते आणि भाजपचे माजी खासदार निरहुआनं वादग्रस्त वक्तव्य केलंय. आपण मराठी बोलत नाही, हिंमत असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा, असं थेट चॅलेंज त्यांनी दिलंय. त्यामुळे आता हा मुद्दा पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता आहे. तुम्ही गरिबांना का लक्ष्य करता? प्रत्यक्षात हिंदीला विरोध करणारे लोक हे फुटीरतेचं राजकारण करत असल्याचं nirahua म्हणाले. आता यावर मनसे आणि thackeray ची shiv sena काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
किसी में दम है तो हमको maharashtra से निकाल के दिखाए. अगर मराठी नहीं बोलने पर मैं नहीं बोलता हूं मराठी, मुझे निकाल के दिखाओ कोई. मैं किसी भी नेता को खुला चैलेंज देता हूं कि अगर तुम्हारे अंदर दम है तो मैं मराठी नहीं बोलता हूं, maharashtra से निकाल के दिखाओ मुझे, रहता हूं वहीं. तो ये गंदी राजनीति नहीं करनी चाहिए, मेरा ये कहना है. सारी भाषाएं बहुत, सबकी अपनी खूबसूरती है, तो वो सबको सीखना चाहिए अगर क्षमता है तो, पर नहीं अगर सीख सकते तो कोई जरूरी नहीं, किसी को जबरी नहीं करना चाहिए. ये गंदी राजनीति है, ऐसा नहीं होना चाहिए.
तर thackeray ना दिलेल्या आव्हानावरून विरोधकांनी भोजपुरी अभिनेता dinesh lal yadav यांच्यावर निशाणा साधलाय.
केलेला आहे आणि मराठी माणसाच्या भरोश्यावर तो खासदार मोठा झालेला आहे. पण एखाद्या खासदारांनी त्या भाषेच्या संदर्भात अशी टिप्पणी करणं म्हणजे याच्या बुद्धीचे दिवाळखोरी आहे, बुद्धीचे दिवाळे निघाले आहेत असा त्याचा अर्थ होतो. आता राहिला आहे की तो चॅलेंज करतो वगैरे, तू महाराष्ट्रात येऊन उभा राहा, मग कळेल तुझी भोजपुरी कुठे आहे ते.
आता तो कोणतरी यादव आलाय, नंतर केडिया आलाय, ते कशासाठी करतात? मग काय ह्यांच्यासमोर काय हात जोडायचे का? कारण नसताना जर फालतू उडी घेत असतील, हे ह्या असल्या या- यादव प- पप्पू विपू प्रसिद्धीसाठी हापापलेल्या लोकांना आपण फारशी प्रसिद्धीच द्यायची नाही.